आणि पुण्यामध्ये आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियानं शनिवार वाड्याच्या भिंतींवरील चित्रांच्या संवर्धनाचं काम सुरू केलंय. दिल्ली दरवाजाच्या मुख्य भिंतींवर असलेल्या या चित्रांकडे अनेक वर्षांपासून दुर्लक्ष झालं होतं. पण आता या चित्रांच्या संवर्धनाची जबाबदारी ए एस I म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियानं घेतली आहे. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
Pune शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि त्यासोबतच ऐतिहासिक वास्तू देखील या शहरात भरपूर प्रमाणात आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आता शनिवार वाड्यातल्या असे तीन पेंटिंग्सचं संवर्ध संवर्धन करणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या पेंटिंग्सचं संवर्धन करण्याचा पाठपुरावा इतिहासकार घेत आहेत. खरं तर या पेंटिंग्सचं म वैशिष्ट्य असं आहे की हे पेशवेकालीन पेंटिंग्ज आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हे पेंटिंग्स धूळ खात पडले आहेत आणि त्यामुळे त्यावरचं जे काही पेंटिंग आहे ते पुसट झालेलं आहे आणि ते स्पष्ट दिसून येत नाही. जसं मी मगाशी म्हणलं की गेल्या अनेक वर्षांपासून या पेंटिंग्सचं संवर्धनासाठी इतिहासकार काम करत आहे. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच ए एस I या पेंटिंग्सचं संवर्धन एक केमिकल लेअर त्यावर लावून करणार असल्याची माहिती ए एस आयच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. शनिवारवाड्यातील हे पेंटिंग अद्वितीय आहे. एकात गणेश आणि दुसऱ्यात शेषनाग विष्णू आहे आणि वाड्याच्या दिल्ली दरवाजाच्या मुख्य भिंतीवर गणेश पेंटिंग हे महाराष्ट्रीय परंपरेनुसार शुभचिन्ह म्हणून केले जात असावे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. इतिहास अभ्यासक यांनी देखील सांगितलं आहे की पेशवे बाजीराव यांनी सतराशे बत्तीसमध्ये हे चित्र बनवण्यासाठी राजस्थानी राजस्थानमधील कलाकारांना आमंत्रित केले होते. त्यांना मराठी चित्रशाली म्हटले जाते आणि ते नाण्यावाडा नानावाड्यासह केवळ पेशव्यांच्या संबंधित वास्तूंमध्ये आढळून येतात. ऐतिहासिक संदर्भ आणि कलेचे महत्त्व राखण्यासाठी त्याचे संवर्धन आवश्यक आहे असं देखील इतिहासकार म्हणतात. खरं तर या पेंटिंग्सचं संवर्धनाचं काम मागच्या आठवड्यापासून सुरू झालेलं आहे आणि ए एस आयच्या अधिकाऱ्यांनी असं देखील सांगितलं आलेलं आहे की पुढच्या दीड महिन्यात हे काम पूर्णत्वाला येईल. या अगोदर ए एस आयनी छत्रपती संभाजीनगरमधल्या एलो एलोरा अजंठा लेण्यांमध्ये देखील या संवर्धनाचं काम केलेलं आहे. तर आता शनिवारवाड्यातले हे जे तीन पेंटिंग आहेत त्याचं संवर्धनाचं काम पुढच्या दीड महिन्यात पूर्णत्वाला येईल. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, Pune.